नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनसेने तारापूर प्रदूषणाबाबतीत असलेली टीमा आणि एमपीसीबी यांची बैठक लावली उधळून. मागील जवळ 15 वर्षापासून टीम सीईटीपी व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त बैठका लावल्या जात होत्या. मात्र कुठल्याही प्रकारचे प्रदूषण रोखले जात नाही किंवा ठोस उपाययोजना दिसल्या नाही, म्हणून त्याचाच परिणाम की काय, या उलट किनारपट्टी लगत असलेल्या विहिरी व बोरवेल याच्या पाणी खराब झाले. नवापूर दांडी खाडी तसेच मुरबे सातपाटी खाडी मार्गे समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण सोडले जाते. आरती ड्रग सारखी कंपनी गुजरातहून केमिकल आणून चोर वर्गाने समुद्रात सोडत आहे, याचे पुरावे सादर केले तरी प्रदूषण यंत्र मंडळाकडून ठोस उपाययोजना कारवाई होत नसल्या कारणामुळे आजची बैठक मनसेने उधळवून लावली. यावेळी मनसेचे पालघर ग्रामीण जिल्हाध्यक्ष समीर मोरे, भावेश चुरी तसेच विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज गावड व मनसे पदाधिकारी यांनी बैठकीत जाऊन जोरदार निदर्शने करून तीव्र विरोध दर्शविला. indianews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
समीर मोरे, माझी ही एक विनंती आहे की जे हेड ऑफिस मधले दोन सिनियर ऑफिसर पहिल्यांदा तारापूरला येत आहेत. आम्हाला ते जरूर आपल्याला भेटतील. आपण खाली थांबावं. ते जरूर आपल्याला भेटतील. आपण खाली थांबावं. ही समीर मोरे, ही पद्धत नव्हे, ही पद्धत नव्हे.
आणि टीमाने लावलेली प्रदूषणाची बाबतीतली बैठक मनसेने उधळून लावली. हे फक्त बैठकी घेतात, प्रत्यक्ष कारवाई करत नाही आणि ह्यांच्यामुळे सगळे छोटे कारखानदार या बोईसरमधनं, तारापूरमधनं दुसऱ्या राज्यात जात आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्या संस्थेवरती असलेल्या सगळ्या लोकांना इथून बरखास्त करा आणि एमआयडीसीने हा प्रकल्प चालवावा, एमपीसीबीने त्याच्यावरती नियंत्रण ठेवावं आणि इथल्या ज्या विहिरी आणि इथले जे बोरवेल हे पाणी जे खराब झालेलं आहे ते यांनी स्वच्छ करून द्यावं, आमचा समुद्र स्वच्छ करून द्यावा आणि हे टीएपीएस टीमा ही जी संस्था आहे ही बरखास्त करावी.